हाय, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आम्ही चाललेलो होतो फिरायला आणि दुपारचे साडेतीन वाजलेले आणि हे बोलले ते जवळच जायचं आणि आम्हाला माहीत न नव्हतं की घेऊन कुठं चालले. मी त्यांना विचारत होते कुठं चालले आणि खूपच म्हणजे आत्तापर्यंत आलेलं नाही आहे, जवळ नाही, काय नाही, म्हणजे बार बार प्रश्न करत होती. आणि हे बघू शकता दादूच चालू आहे, गाडीवर बसून शूट वगैरे करतोय तो आणि मस्ती पण तेवढीच करत होता. तो खूप खुश झालता की एवढ्या दूर घेऊन चाललेले आणि नेमकं माहीत नव्हतं कुठं नेणार होते. मी त्यांना विचारत होते कुठं चालले म्हणून घेऊन आम्हाला. त्यांनी फायनली आम्हाला लोणावळ्यामध्ये नेलं आणि तेव्हा सांगितलं की आम्ही लोणावळ्या आपण लोणावळ्याला चाललेलो. हे बघू शकता. आणि इथून केळी पण घेतली, तेव्हा पण नव्हतं सांगितलं. मी त्यांना विचारलं केळी कशासाठी घेतली, म्हणजे अशीच घेतली. आणि हे बघू शकता किती छान वातावरण झालेलं आहे. दुपारचे साडेतीन वाजलेले आहे, हे बघू शकता. आणि रिमझिम रिमझिम पाऊस पण चालू होता आणि आम्हाला रस्त्यात असे छोटी छोटी नदी वगैरे लागत होती, हे बघू शकता. आणि फायनली जेव्हा लोणावळा घाट लागलेला तेव्हा मी कळून चुकलं की हा आम्हाला लोणावळ्यालाच घेऊन चाललेले. आणि ते पण आम्ही बाईकवर गेलेलो आणि फर्स्ट टाईम हा अनुभव होता, कारण की मी कधी गेलेली नाही एवढ्या दूर. आणि दादू पण खूप खुश झालेला की आम्हाला घेऊन चाललेले फिरायला आणि ते बी अचानक. हे बघू शकता. आणि इथं आम्हाला ना माकडं वगैरे दिसलेले, बघू शकता. आणि त्यांना केळी घेतलेली होती हे पण माहीत नव्हतं, बघू शकता. आणि हे माकड आहे ना आमच्या पुढं आलेलं, म्हणजे पुढंहून आमच्याकडं आलेलं केळी घ्यायसाठी. आणि इकडचे हे दोन माकडं आहे ते काही खात नव्हते, त्यांना बळजबरी देत होते तरी पण नव्हते खात. मी त्यांना विचारते की हे खात नाही आहे, तर ते बोलत होते की आता संध्याकाळ झालेली, त्यांचे पोटं वगैरे भरलेले आहे म्हणे. हे बघू शकता, आम्हाला खूप लेट झालेलं इथं. हे बघू शकता कसं खातंय ते. आणि दादूच्या पाठीमागं पण लागलेलं होते माकड. हे बघू शकता कसं पाणी पितंय. आणि यांनी ना दादूच्या हातात हातातून आहे ना बॉटल खेचली होती, त्यांनी काही दिली नाही, पण मग मी नंतर दिली त्याला. हे बघा, आणि ती गच्च भरलेली होती, तर ते बघा त्याला पिता पण येत नव्हतं, पडत होती ती बॉटल, तर खाली पाडून तो माकड पाणी पित होता. बघू शकता किती सुंदर पाणी पितोय तो.
हे बघा बाकीचे इथं बसले आणि ही पाटी वाचल्यानंतर माहीत झालेलं मला. हे बघू शकता. हे बघा इथं कसं बसलेला हा. आणि हा एक्सप्रेस हायवे हे बघू शकता. आणि इथं ट्रेन पण आलेली आहे ही बघा. आणि इथं मला खूपच थंडी वाजत होती, खूप हवा वगैरे सुटलेली होती, हे बघू शकता. आणि हे बघा कसे फॉग वगैरे आणि इकडं धबधबे पण आहे. आणि इथं दादू आमचे फोटोशूट चालू होते दोघांचे आणि हा उठ म्हणजे बघत होता. हे बघू शकता आम्हाला रात्र झालेली होती आणि फायनली आम्ही घरी निघालेलो. बघू शकता कसं दिसतंय इथं. आणि आता चालू होतं इथं फो त्याचे फोटोशूट करायचे होते इथं. फायनली आम्ही आता घरी पोचलेलो आहे, बघू शकता.
तर मग व्हिडिओला एंड करते. बाय.